यस. आज दिनांक 21/7, सॉरी, 21/6/2025. आमच्या गावामध्ये रोज हा दारू घेऊन येते. PSIला सांगून सुद्धा आपण पोलीस स्टेशनला वारंवार कल्पना दिली की बा दारू आमच्या गावात यायली, पकडा. मग आज आम्ही कदून सगळ्या गावातल्या लोकांनी या ठिकाणी दारू पकडलेली आहे. त्यांचे तीन बॉक्स आहेत. याचं नाव कालही तू आला होता इथून, पूर्ण नाव सांग.
पूर्ण नाव सांग.
मोठ्यानं सांग.
बशीर इस्माईल शाह.
बशीर इस्माईल शहा, राहणार उमरी जहागीर. हा रोज आमच्या गावामध्ये दारू आणून सप्लाय करतोय. वारंवार सांगून सुद्धा या माणसावर पहिल्यांदा आपली एक केस केलेली आहे. ती केसची कालच तारीख होती, तरी आज यांना काल आज दारू अजून आणलंच यांना. म्हणजे रोज दारू आणून गावामध्ये विकाय आणि गावातल्या सगळ्या तरुण मुलाचं, बायाचं. यस. आज दिनांक 21/7, सॉरी, 21/6/2025. आमच्या गावामध्ये रोज हा दारू घेऊन येते.
आज दिनांक
21/7, सॉरी, 21/6/2025. आम्ही कदून सगळ्या गावातल्या लोकांनी या ठिकाणी हा दारू घेऊन येते.
गावामध्ये
म्हणलो तुम्हाला.
तुला शोभणार रे मला ती पानपट्टी
21/7/2025.
उमरीच आहे.
या ठिकाणी दारू आमच्या गावामध्ये यांचे दोन बॉक्स दारू रोज येते. याचं नाव
फायदा आम्ही काय झोपी जाऊ काय?
इस्माईल आज शहा. आम्ही कदून उमरी
आणखी नाही म्हणाल का?
सांगितलं तुम्हाला बस, 100 वेळा सांगितलं, दारू आणू नका, दारू आणू नका.
याचं नाव वारंवार
SP झाला. काल पण अंगणवाडी
पहिल्यांदा आपली एक केस केली आहे. ती केसची कालच तारीख होती. तरी आज
काय कसं वागावं?
चोऱ्या झाल्या तुझ्याच्यामुळे.
रोज आमच्या गावात चोऱ्या वाढल्या. रोज दारू 100 पोरं त्या ह्याच्यावर बसायले.
हे केस करण्यापेक्षा आधी तुला धरा लागते इथं. पुन्हा तू या लाईन येणार नाही.
आणि केसची कालच तारीख होती.
नाही, नाही, दुमार येत नाही ते. आज तुला शोभणार हॉटेल आहे तू.
आता सांगायला
तू आहे की नाही तुला आम्ही चांगलं समजतो, हॉटेल आहे तिथे. आहे की नाही? समजलं का? चांगलं समजित आम्ही तुम्हाला. उमरीचे.
याच्यावर.